या ना आपल्या राष्ट्रवादीमध्ये, अजितदादा या ना आपल्या राष्ट्रवादीमध्ये.
इतिहास आहे आणि तेव्हापासून या गावाला तळेगाव दाभाडे अशा प्रकारची ओळख त्या ठिकाणी निर्माण झाली. एक अरे राहू दे. तुझ्याशी बोलतो मी, थांब.
हो का? अ, काय सांगणार तुम्ही आज अजितदादांना एक फ्लॅक्स दाखवलेला आहे, काय आव्हान करताय तुम्ही?
अजितदादांना मी भावनिक साथ घातलेली आहे की दादा या ना पुन्हा आपल्या राष्ट्रवादीमध्ये.
काय कारण आहे?
याचं कारण हेच आहे की आज पंचवीस वर्षे आले Maharashtra आणि पुणे जिल्ह्यामध्ये जो विकासाचा जो झंझावात चालू आहे तो फक्त आदरणीय पवारसाहेब आणि आदरणीय अजितदादांमुळेच आहे आणि हा विकासाचा झंझावात असाच अखंडपणे रा राहिला पाहिजे. त्यासाठी पवार कुटुंब हे एकत्र आले पाहिजे आणि असंख्य कार्यकर्त्यांचं खूप नुकसान झालेलं आहे आणि इथून पुढेही नुकसान होणार आहे.
तर काय सांगणार, आता तुम्ही कोणत्या पक्षात आहात आणि कुठून आला आहात?
मी आता मी मी पूर्वी राष्ट्रवादी विद्यार्थी संघटनेचा उपाध्यक्ष होतो, एकत्र राष्ट्रवादीचा. तर आता मी कुठल्याही पार्टी म्हणून मी कुठल्याही कार्यक्रमाला जात नाही. राष्ट्रवादीच्या अजितदादा पवार साहेबांच्याही जात नाही आणि साहेबांच्याही जात नाही. आज अजितदादा येणार होते म्हणून मी अजितदादांना साथ घालायला आलो की पुन्हा आपण या.